नमस्कार मंडळी, Taste of India with Pallavi आपलं स्वागत आहे. चला तर आपली आजची रेसिपी पाहूया. सर्वांचीच आवडती अशी मासवडी म्हणजेच लाठी वडी. सातारा सांगली या भागात लाठी वडी मोठ्या प्रमाणावर केली जाते आणि मला आठवते माझ्या आजीनेच ही मला वडी शिकवली आहे आणि ही थोडी झणझणीत असते खायला.
इथं आपण दोन चमचे कारळे पांढरे होईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आहे आणि दोन चमचे पांढरे तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. थोड्या वेळानंतर आपण एक मोठा चमचा खसखसही त्याच्यामध्ये भाजून घ्यायचे आहे. हे सर्व म मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. एक वाटी सुके खोबरे हे मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत खमंग भाजून घ्यायचे आहे. खोबरे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक नाही करायचं, कारण बारीक केलं तर त्याला तेल सुटू शकते, त्यामुळे ते आपण हाताने चुरून घ्यायचं आहे. तसेच कारळे, तीळ, खसखस हे आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि खोबऱ्याचा खीस आणि कारळे, तीळ, खसखस याचेही वाटण एकत्र टाकून त्याच्यामध्ये आपण एक चमचा जिरे आणि दहा ते पंधरा पाकळ्या लसूणाचंही वाटण करून त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये पाण्याचा थोडाही वापर नाही करायचा. दोन चमचे आपण रोजच्या वापरातील तिखट मसाला, एक चमचा मिरची पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा घरकुल मसाला आणि अर्धा चमचा मीठ, धना पावडर हे सर्व मिक्स करून घ्यायचं. एक चमचा तेलही येथे वापरायचं आहे. हे सर्व साहित्य मिक्स केल्यानंतर एकदा आपण टेस्ट करून बघायचं आहे. हे सारण करताना इथं खूपच छान असा सु सुगंध अप्रतिम असा खमंग वास सुटलेला आहे.
आपले सारण तयार झालेले आहे आणि कलरही छान आलेला आहे. तर वडी जे हे सारण भरण्यासाठी वडीच्या वरचे कोटिंग असते, आवरण असते, ते आपण तयार करून घेऊया. एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी हरभरा डाळीचं पीठ आपण समप्रमाणात घेतले आहे. याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा ओवा. इथं मी दोन चमचे तेल कडकडीत गरम करून घेतले आहे, ते मोहन त्याच्यात टाकायचे आहे. कडकडीत मोहन टाकल्यामुळे वडी खुसखुशीत होते. इथं कणकीत थोडे थोडे पाणी घालत घट्ट मळून घ्यायचे आहे. पाच मिनिटं भिजवायचं आहे, जास्त वेळ भिजवायचं नाही, ते पातळ होऊ शकते. थोडा वेळ भिजवून घेऊन थोडा मोठा उंडा घ्यायचा. लाटत असताना तेल लावायचे आणि पातळ लाटायचं आहे, म्हणजे आपली वडी खुसखुशीत होईल. चपातीसारखे पातळ लाटायचे आहे, त्याच्यावर तेल लावून घ्यायचं, कारण की आपले सारण त्याला चिकटून राहील. त्याच्यावर सारण हे पातळ पसरायचं आहे. सारण हे जास्त झाले तर त्या वडीतून बाहेर येऊ शकते.
आता त्याचा रोल करून घेऊया. रोल करत असताना असे दाबून घ्यायचे आहे. आता आपण वड्या कापून घेऊया. हे बघा, एक एकदम मस्त वडी झाली आहे. मसाला ही व्यवस्थित पसरला आहे आणि लेयर्स ही खूप छान दिसत आहेत. इथं आपण वड्या चाळणीतही वाफवू शकतो किंवा आपण इडली पात्रातही वाफवू शकतो. इडली पात्रात वाफवल्यामुळे जास्त क्वांटिटी वा वाफवली जाऊ शकते एकाच वेळी. आपण इडली पात्रात इथं वड्या वाफवणार आहोत. प्रथमतः आपण इडली पात्राला व्यवस्थित असे तेल लावून घेतले आहे, जेणेकरून वड्या त्याला चिकटणार नाहीत. ह्या वड्या दहा ते बारा मिनिटांपर्यंत उकडायच्या आहेत. वड्या उकडल्या आहेत का हे कसे चेक करायचे? त्या वड्या उकडत असताना आपण त्याला बोट लावून पाहायचे. आपल्या बोटाला जर त्याचे पीठ चिकटले नाही तर त्या वड्या उकडल्या आहेत असे समजायचे. ह्या वड्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे शालो फ्राय करू शकता आणि तळू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब करा.